ती फुल मन झाले तुझ्या पूजेसाठी, श्वास ध्यास रंग गंध.
हाय फ्रेंड्स, मी आहे विशाल. स्वागत आहे तुमचं नवीन आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे आपल्या गावी. तर कारण की श्रियानला आपल्या क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या आहेत आणि भरपूर दिवसापासून तो मागे लागलेला, आपण गावी जाऊ गावी जाऊ. तर आपण आज जाणार आहे आणि ध्रुवांशी आहे आपल्यासोबत. ती पहिल्या वेळी गाडीने जाणार आहे. यावेळी अगोदरही गेली होती, पण आपण ट्रेनने गेलो होतो त्यावेळी. आता आपण गाडीने चाललो आहे. तर आजचा प्रवास बघू, तिचा पहिला प्रवास एवढा लांबचा. आणि श्रियान तर असेलच, आता सध्या तरी झोपला आहे. आणि बाकीची यांची तयारी झालेली आहे. हे आहे प्राजक्ता आणि हा वैभव आणि हे आहे ती ध्रुवांशी.
हाय.
सहा वाजता उठली, सहा वाजता जाऊ तुका आता काय खरं नाही.
दुवा.
हाय.
तर सहा वाजले, सव्वा सहा झाले आहेत. आम्ही दोन वाजल्यापासून तयारी करते. म्हणजे वैभव सुटला होता दोन वाजल्यापासून. पॅकिंग पॅकिंग त्याला गावी जायचं म्हणजे भरपूर हे असतं की कधी जातो कधी जातो. तर लहानपणापासूनच आहे ते. त्यामुळे आता चला आपण निघू. आपला श्रियान झोपलाय तिकडे, तर त्याला घेऊ आणि निघूया.
लोक हसतोय.
इकडे वैभवने गाडीला हार घे घातलेला आहे आणि ही आहे आमची पॅकिंग. आणि इकडे आमची प्रोजेक्टर मॅडम बसली आहे आणि तिकडे हे
आणि
हे ध्रुवा,
ध्रुवा आणि तिची आहे गादी. आणि तिकडे श्रियान बसलाय. तर मला बघू वरती जागा भेटली तर बसू.
तुम्ही इथे राहता, आम्ही जातो गावी.
आणि ते खोलेला म्हणजे काय लक्ष द्या. खोले खोले
तर इथे आता वैभव नाही फोड, वैभव आता इथे नारळ फोडेल.
फोडू मी फोडतो.
चला तर आपण निघूया पुढच्या प्रवासाला. तर आपला प्रवास चालू झालेला आहे. पण आता घरातल्या इथून निघालोय. सकाळचे वाजलेत साडेसहा.
ए सकाळ नाही काय पप्पा?
हो सकाळ बाबू.
म्हणजे म्हणजे
तर मी आणि श्रियान पुढे बसलोय आणि मागे प्राजक्ता आणि ध्रुवांशी आहे. तर निघूया आपण पुढच्या प्रवासाला. तर पुढे जसे जसे आपण हॉल्ट घेऊ ते सांगू.
C N G C N G.
आता सर्वात पहिले आपण सी एन जी फिल करणार आहोत विठ्ठलवाडी स्टेशनच्या इथे आणि तिकडून मग पुढे कुठे भेटेल ते बघू.
कसं आहे बघ.
नको नको
काय तू
हाय कर, हाय.
आज श्रियान जागा झालाय आणि आपण आहोत विठ्ठलवाडीच्या सी एन जी पेट्रोल पंपवरती. तर मग भेटू नंतर बघू.
आपला फोटो काढ.
बघते बाई.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत इंदापूरला, म्हणजे इंदापूरला पोहोचलेलो आहोत. तर सी एन जी संपत आलेला होता, तर म्हटलं आता सी एन जी फिल करू आणि मग पुढे जाऊ. तर सी एन जीला जवळपास पंधरा ते वीस गाड्या आहेत लाईनमध्ये. तर वैभव
आणि यापुढे कुठे सी एन जी असेल ते माहीत नाही, त्यामुळे म्हटलं आता आहे तर आपण भरून घेऊ, पुढे बघू जेव्हा येईल तेव्हा.
आणि वैभव घेऊन गेलाय ध्रुवांशीला फिरत फिरत पुढे.
आणि मध्ये ब्लॉग स्टार्ट चालूच करायला नाही भेटला कारण की ध्रुवांशी रडत होती आणि मध्ये थांबवत वेळ जास्त गेला आणि रस्ता पण खराब होता.
हम्म.
आता बघू पुढचा प्रवास आणि आपल्याला सी एन जीला किती वेळ लागतो.
Hello guys.
A few hours later.
Hello friends, me Vishal. Good morning सर्वप्रथम. फायनली आपण पोचलो आहे आपल्या गावी आणि आलो आहे आता शेतामध्ये. ॲक्च्युली मध्ये ब्लॉग बनवता नाही आला कारण की भरपूर मोठा प्रवास झाला. टोटल एकोणीस तास लागले आणि C N G pump mostly माहीत नव्हते आणि जे रोडला लागायचे ते ते बंदच होते. तर भरपूर वेळ जायचा त्या सी एन जी पंपमध्ये गॅस बीस फिल करायला. एक एक तास तर त्या लाईनमध्येच जायचा.
तर ते असं करत करत एकोणीस तास तर लागले घरी पोचायला. रात्री एक वाजला आणि दोन मुलं होती सोबत, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्यांच्यासोबत एवढा लांबचा प्रवास पहिल्याच वेळी केला होता ध्रुवांशीबरोबर, आणि त्यामुळे त्रास पण होत होता, त्यामुळे ब्लॉगमध्ये मध्ये नाही बनवला. टोटल आम्ही चार वेळा सी एन जी भरलं. अराऊंड बघायला गेलं ना तर पेट्रोल आणि डिझेलपेक्षा आपल्याला हे स्वस्त पडतं, फक्त वेळ जास्त जातो सी एन जी फिल करायला. तर मी एक अप्रॉक्स कॉस्ट हे केली होती, कॅल्क्युलेट केली होती, म्हटलं किती वेळ लागतो काय आहे. ॲक्च्युली चार ठिकाणी भरलं तर फर्स्ट टाईम आम्ही विठ्ठलवाडीला पाचशे नव्वदचं म्हणजे अप्रॉक्स सहाशेचं भरलं होतं, आणि नंतर साडेतीनशे आणि नंतर चारशे आणि नंतर चारशे, असं करून तेराशे, सहाशे, हजार, सतराशे अठराशेच्या आसपास सी एन जी लागला आम्हाला घरी पोचेपर्यंत. आणि अजूनही आहे तर पंधराशेपर्यंत पकडून चला. फक्त वेळ जास्त जातो. सी एन जी पंप जे आहेत ते काही बंद होते किंवा संपलं होतं, त्यामुळे. आता मी आहे शेतामध्ये, काकाचे कंगनाची शेती आहे, तर आपण बघू इथे, कारण की मी लास्ट टाईम जेव्हा दसऱ्याला आलो होतो ना त्यावेळी ऑलमोस्ट बिया लावल्या नव्हत्या, फक्त नांगरून ठेवलं होतं, खत वगैरे आणून ठेवलं होतं. दसऱ्याच्या नंतर काका लावणार होता, कारण भात वगैरे कापायचं बाकी होतं. तर भात वगैरे कापून झाल्याच्यानंतर त्यांनी केलं. कारण मला वाटतं चार महिने तरी लागतात, हा तिसरा महिना आहे. तर आपण हे बघू, हे बघू शकता तुम्ही, कलिंगड आलेलं आहे. फक्त अजून एक दीड महिना लागेल, एक महिना तरी. तर दिवसभर शिवानी असते इकडे. इथे माकड आणि कावळे असतात जास्त, तर ते बिचारी दिवस दुपारपर्यंत असते, दुपारनंतर काका येतो, कारण की दिवसाचे काकाला पण भरपूर कामं असतात. आणि इथे सर्वच म्हणजे गावी कामच कामं असतात, ते करणाऱ्याला भरपूर आहे, न करणाऱ्याला काहीच नाही असं. तर आपण बघू इकडे आलो आहे तर तिकडे कोपऱ्यामध्ये श्री आणि वैभव फटाके फोडतात आहे. श्रेयन फटाके घेऊन आला होता. आणि तिकडे जे छोटंसं खोपटं बांधलं आहे तिकडे शिवानी आणि ध्रुवांशी आहे बसलेले.
हे, हे जे घर आहे ना ते ज्यांची जागा आहे त्यांचं आहे. तर त्यांनी आपल्याला हे शेती करायला दिले होतं. आणि हे जे पाईप आहेत ते याचे पाईप आहेत, पाणी, आणि त्याच्यामधून छोटे पाईप गेलेले आहेत. ठिबक सिंचन असं म्हणतात. मला ॲक्च्युली डिटेल्स माहिती नाही याबद्दल, तर मी विचारून नक्की सांगेल तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. पण अशी होती जर्नी आमची. टोटल एकोणीस तास लागले. आम्ही निघू, आम्ही सॅटर्डेला सकाळीच निघू, लवकरात लवकर पोचू, कारण की परत मंडेपासून जॉबला पण जायचं. तसं आज कसालचा बाजार पण आहे आणि सुकवाडची जत्रा आहे आमच्या गावची, तर तिकडे जाणार आहोत आम्ही. तर ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया. तर आपण बघू आता श्रियान काय करतोय ते. शिवा
काय
काय करतोय?
काय नाही सगळ्यांनी म्हणतोय
कशाला फटाके आणलेस तू?
मंकींना मारायला.
मंकीला मारायला फटाके आणलेले आहेत त्याने. बरं, पण ते कसं इथे थंडी जास्त आहे आणि ते बाहेरच ठेवले होते, त्यामुळे काही फुटतात काही नाही फुटत. शिया तुला मजा येते गावी?
हो
मग जायचं आपण परत मुंबईला
हो, थोड्या दिवसांनी जायचं. आठ दिवसांनी,
आठ दिवसाने. तुझी शाळा कधी चालू होणार आहे?
आठ दिवसांनी.
हो आठ दिवसाने. आपण उद्या जाणार आहे.
नाही
काय नाही, गप्प बस.
नाही नाही, आठ दिवसांनी.
आठ दिवस मला घरी बसवतील ना ऑफिसवाले.
एक एक दिवस उद्या थांबूया.
हां उद्याच एक दिवस थांबू, नंतर निघू.
हा जाऊया नंतर.
हां आज जत्रेत जाणार आहे.
हा ठीक नाही, झुलत बसणार नाही आकाश पाळणा.
काय करणार आहे तिकडे जाऊन? असतो का इथं आकाश पाहायला?
आपण ते किती बॉक्स.
फर्स्ट जत्रा आहे श्रियांची गावी. मी पण मला वाटतं सुकळच्या जत्रेत ना लहान असतानाच आलो होतो. आणि या शेतामध्ये मी लहान होतो ना तेव्हा रात्रीचं आम्ही असं छोटंसं खोपटं बांधायचे, त्यामध्ये झोपायचो. मी मोस्टली मी एक दोन वेळा आलो आहे, माझ्या लक्षात आहे दाजी काकाबरोबर आलेलो मस्त थंडीमध्ये. तर त्यानंतर नाही, इकडे रात्रीचं कोण नसतं, पण दिवसाची शिवानी असते. आता आपण जाऊया ध्रुवांशीकडे.
दुआ काय करते, काय करते? मामा कुठे आहे? Mamma
Incoming call from new Wipro number identified by Truecaller.
Hello. हा आलो आलो. नाही इकडंच बसलोय, बसली ती पण. हम्म. हां हां सांगतो श्रियान. हो हो.
देवता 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 सावे सावे
शिव, मम्माचा फोन आलेला, ती म्हटली गुंडू आलाय,
काय हा जाऊया.
वाट बघतोय गुंडू. हम्म, जाऊया. फटाके झाले का तुझे?
हो त्याची
तर आता आपण घरी जाऊ. घरी झालं, घरी जाऊन मग बाजारात जाऊ. आज कसालचा बाजार आहे, तिकडे जाणार आहे. आणि प्राजक्ता घरीच होती आणि तिने फोन केलेला, श्रियांचा फ्रेंड आहे गावी गुंडू म्हणून, तो आला आहे. तर श्रियांना जायचं आहे घरी. तर आपण निघूया आणि पुढे नवीन ब्लॉग कंटिन्यू करू कसालचा बाजाराचा आणि याचा सुकळवाडच्या जत्रेचा. जर ध्रुवांशी आणि श्रियान मस्ती करत नसले आणि नाही रडले तर शूट करू व्यवस्थित. तर हा ब्लॉग इथंच संपवतो.
पप्पा
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पप्पा त्याच्या पहिले पप्पा त्यांच्या पहिले त्यांना हे दाखवणार छोटंसं कलिंगड.
हां, तू दाखव कलिंगड.
कुठे कुठे मगाशी मी येताना बघितला तो तो कलिंगड
श्रियान तुम्हाला कलिंगड दाखवतो त्याच्या सोडत. बाबू तिथे पुढे
पुणे कुठे
अजून
अजून पुणे छोटंसं कलिंगड कुठे आहे पप्पा? मी मगाशी दाखवलेला तुला. हा कुठे कुठे?
कुठे गेलं? हे बाय बाय.
हे बघा गाईस,
काय बाबू
त्यांना दाखवतोय कलिंगड.
काय दाखवतोय? हो
याच्या खालचं तो नो.
नको नको तोडू नको, ते वाढणार आता.
हा आपण त्या कलिंगड
तर सांग, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, हा हा व्हिडिओ
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
खचवणारे खूप असतात बरं, गड्डे खोदणारे लाख लोक असतात, पण साथ देणारे खूप कमी असतात. आणि भेटतील नाही भेटतील अपेक्षा सोडून द्या की माझ्यासोबत राहील नाही राहील, काही गरज नाही. एकटं सक्षम आहे ना, जन्माला एकटाच आला ना, काय गरज आहे कोणाची, का म्हणून गरज आहे? मरणार पण एकटाच आहे, सोबत येणार आहे का कोणी? नाही. साधी सरळ गोष्ट आहे दादा. म्हणून जी काय मेहनत करायची ती एकट्यालाच करायची बाबा, हे लक्षात ठेव.